तुम्ही कधी साध्या बटाट्याच्या भाजीला हॉटेल रेस्टॉरंटसारखा ट्विस्ट देऊन भाजी ट्राय केली का? नसेल केली ना तर एकदा या पद्धतीनं ट्राय करून बघा. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ना तुम्हाला अगदी साधी आणि सिंपल आणि जगातली सगळ्यात सोपी बटाट्याची भाजी, तीही हॉटेल रेस्टॉरंटमध्ये बनवतात त्यापेक्षा सुंदर आपण घरी ट्राय करूया. तर इथं बघा मी आहे ना अगदी सिंपल तयारी करून घेतलेली आहे आणि जी तयारी करून घेतली आहे ना मी ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला सांगणारच आहे, देणारच आहे त्याची लिस्ट, त्याची काळजी करू नका. तर इथं बघा मी अगदी आहे ना 2 बटाटे कुकरच्या एका शिट्टीमध्ये काढून घेतलेले आहेत. अगदी ओव्हर कुक करायचे नाहीयेत आणि थंड करून याची साल काढून घेतलेली आहे. आता याचे ना अगदी मीडियम साईजचे तुकडे करून घ्यायचे आणि इथं ना एका साईडला बघा अर्धी वाटी मी घट्टसर दही घेतलेले आणि हे दही आहे ना आपल्याला चांगलं फेटून घ्यायचे. यामध्ये 2 ते 3 चमचे दूध घालायचे. दुधामुळे ना याचा फ्लेवर अगदी हॉटेल रेस्टॉरंटसारखा येतो. आणि यामध्ये ना अगदी सिक्रेट मसाले घालायचे. तर सुरुवातीला आहे ना 1 ते 1.5 चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेले, त्याचबरोबर अर्धा चमचा जिऱ्याची पूड घातलेली आहे, 1 चमचा धन्याची पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा आहे ना गरम मसाला घातला आहे. हा घरगुती गरम मसाला आहे जो मी घरीच बनवलेला आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि हे सगळे मसाले आहेत ना एकसारखे एकसंध मिक्स करून घ्यायचे. तर बघू शकताय मस्त असे मसाले मिक्स झालेले आहे आणि हा सिक्रेट मसाला आपला तयार झालेला आहे. एका साईडला आहे ना हा मसाला आता ठेवून घेते आणि पुढची तयारी काय करायची आहे ती सुद्धा दाखवते. तर तुम्हाला आहे ना इथे एक टिप सांगणार आहे मी. या मसाल्यामध्ये आहे ना तुम्ही 1 चमचा बेसन सुद्धा घालू शकता, त्यांनी सुद्धा आहे ना फ्लेवर खूप छान येतो. पण मी नाही घातलेला, मला अगदी साधी आणि सिंपल ही भाजी बनवायची होती. आता एका साईडला बघा कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 1 चमचा तेल घालून घेतलेले. यामध्ये जे उकडलेले बटाटे होते ते फ्राय करून घ्यायचेत, अगदी हलकेसे फ्राय करून घ्यायचेत. त्यामुळे ना त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो. आणि हे बटाटे आहेत ना तुम्ही मीठ घालून सुद्धा फ्राय करून घेऊ शकता, पण मी मीठ घालून फ्राय केलेले नाहीयेत. आणि बघू शकताय मस्त असा रंग आलेला आहे या बटाट्यांना. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला माझ्या कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा. तर हे बघा पहिली बॅच आहे ना छान बटाट्याची फ्राय करून घेतली आणि दुसरी बॅचसुद्धा मी घालून घेतली. दुसरी बॅचसुद्धा आहे ना मस्त अशी फ्राय करून झालेली आहे आणि बघू शकताय मस्त असा गोल्डन रंग आलेला आहे या बटाट्यांना. आता इथं अगदी बेसिक खडे मसाले घेतलेत, जसे की तमालपत्र, मोठी वेलची, जावेत्री, एक चक्री फूल आणि 3 ते 4 काळी मिरी घेतलेली आहे. अगदी बेसिक मसाले घातलेले आहेत, यामध्ये दुसरे कुठलेही मसाले खडे मसाले घालण्याची अजिबात गरज पडत नाही. आता इथं बघा जे तमालपत्र होतं त्याचे मी ना छोटे छोटे असे तुकडे करून घालते. तुम्हाला जर नसेल आवडत, नाही घातलं तरी चालेल. एक चमचा इथं जिरं घालून घेतलेले आणि हे मसाले खडे चांगले भाजून झाले, यातनं सुगंध यायला सुरुवात झाली की यामध्ये ना मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे आणि हा कांदा आहे ना सुद्धा आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे, अगदी हलकासा गोल्डन करून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चेपणा फक्त आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता आहे ना इथं तुम्ही आहे ना, मी इथं बघा कांदा बारीक चिरून कट करून घातलेला आहे. तुम्ही आहे ना कांद्याची पेस्ट सुद्धा घालू शकता, पण असा बारीक चिरून कांदा घातला ना त्याची टेस्ट या भाजीमध्ये खूप छान उतरते. यामध्ये ना एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेते आणि टोमॅटो लवकर मौसूद होण्यासाठी आहे ना यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. त्याच्यामुळे ना टोमॅटो छान असा मौसूद होतो, मॅशी होतो आणि भाजीमध्ये ना दिसून सुद्धा येत नाही. तर बघू शकताय टोमॅटो छान असा मौसूद झालेला आहे. आता यामध्ये ना जो सिक्रेट मसाला बनवला होता आपण दह्याचा तो घालून घ्यायचा आहे. आणि आहे ना ही रेसिपी बनवत असताना जरी थोडंसं आंबटसर दही असेल ना तरीसुद्धा आहे ना भाजीला टेस्ट अगदी भारी लागते बघा. आता आहे ना गॅसची फ्लेम मी बंद करणार आहे आणि हा मसाला आहे ना चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस बंद केल्यामुळं काय होतं ना, जे दही आहे मसाल्यामध्ये मिक्स केलेलं ते फाटणार नाही आणि याची जी ग्रेव्ही बनवतोय आपण ती अगदी एकसारखी तयार होईल. आता आहे ना मी सुरुवातीला बघा गॅस बंद केला होता, परत गॅस चालू केला आणि एक सारखी आहे ना ही ग्रेव्ही मिक्स करून घ्यायची. अगदी 2 ते 3 सेकंद लागतात ही ग्रेव्ही मिक्स करण्यासाठी. आणि ही भाजी आहे ना तुम्ही टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता, अगदी झटकीपट करून तयार होते. तर बघू शकताय ग्रेव्हीतून तेल पूर्ण असं सुटलेले. यामध्ये ना 1 ते 1.5 चमचा मी आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे आणि ही सुद्धा आहे ना या ग्रेव्हीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. परत एकदा झाकण ठेवते आणि आहे ना आल्या लसणाचा आपल्याला कच्चेपणा फक्त काढून घ्यायचा आहे. तर बघू शकताय जो मसाला केला होता आपण त्यातनं तेल छान असं सेपरेट झालेलं आहे आणि सुगंध म्हणाल ना अफलातून सुगंध सुटलाय. यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, मधून स्लीड केलेल्या. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण एकदा घालून बघा, टेस्ट अगदी हॉटेल रेस्टॉरंटपेक्षा भारी लागते. आता जे तळलेले बटाटे होते ना ते यामध्ये घालून घ्यायचेत आणि आहे ना हे चांगले मिक्स करून घ्यायचेत. आता बघू शकताय मी आहे ना यामध्ये सुरुवातीपासून आतापर्यंत मिठाचा अजिबात वापर केलेला नाहीये. का केला नाहीये ते तुम्हाला पुढं कळणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. अगदी साधी आणि सोपी ही आलूची भाजी आहे. तर इथं आहे ना मी ज्या वाटीमध्ये मसाला केला होता तेवढीच वाटी ना पाणी घातलेले आणि पाणीसुद्धा आहे ना या भाजीला अजिबात जास्त लागत नाही. तर इथं आहे ना 1 चमचा मी कसुरी मेथी घेतलेली आहे आणि कसुरी मेथी हातावर अशी क्रश करून घालायची आहे. तर बघा बटाटा आणि आहे ना कसुरी मेथी याचं कॉम्बिनेशन इतकं सुंदर लागतं ना. आणि ही भाजी तुम्ही गरमागरम भात, फुलका किंवा नान यासोबत ना नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर आणि अफलातून याचा सुगंध येतो खात असताना. तर एक वाफ काढल्यानंतर बघू शकताय भाजी आपली ऑलमोस्ट तयार झालेली आहे. आणि खरं सांगते, ज्यावेळेस भाजीला काय नसतं ना किंवा नुसता बटाटा घरामध्ये असतो ना तर त्यावेळेस ना अगदी साधी आणि सोपी ही भाजी एकदा ट्राय करून बघा. आता इथं आहे ना मी थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घालते आणि ही भाजी आहे ना आपली तयार झालेली आहे सर्व करण्यासाठी. तर ही भाजी आहे ना मी आठवड्यातून एकदा तरी बनवतच असते, कारण याची जी टेस्ट आहे ना ती माझ्या घरातल्यांना तरी सगळ्यांना आवडते. आणि ही भाजी आहे ना मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर केलेली आहे, तुम्ही सुद्धा आहे ना तुमच्या घरी ट्राय करा आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून बघा पावसाळ्याच्या दिवसामध्ये भाजीला काहीच नसतं तर त्यावेळेस आहे ना ही हॉटेल रेस्टॉरंटची भाजी नक्की ट्राय करून बघाल ते सुद्धा. तर इथं बघा ही भाजी आहे ना आता सर्व करून घेऊया. आणि ही भाजी आहे ना मी शक्यतो भातासोबत खाते, गरमागरम भातासोबत किंवा ही भाजी आहे ना तुम्ही पावासोबत सुद्धा ट्राय करून बघू शकता. आणि बघू शकता ग्रेव्ही इतकी सुंदर आणि एकसंध झालेली आहे, कोणाला वाटणार सुद्धा नाही की ही भाजी तुम्ही कशी बनवलेली आहे. ज्यावेळेस बनवाल ना त्यावेळेस सुद्धा आहे ना ते बोट चाकून खातील, इतकी सुंदर आणि स्वादिष्ट घरच्या घरी हॉटेल रेस्टॉरंटसारखी भाजी तयार होते. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.